कसा वनवासी ग झाला. लखाबाई भेट दे मला. आ, आ, लखाबाई भेट दे मला. आ, माझी शपथ ग तुला. आ,
देवीकडे भक्त आराधना करत असतो, प्रार्थना करत असतो आणि हे सगळं करत असताना फक्त भक्ताचं मन त्या देवीच्या भक्तीमध्ये गुंतून जातं. अर्थातच भक्ताचा जीव त्या झुरणीला लागत असतो की मी हे केलेलं सगळं काम त्या देवापर्यंत पोचावं, देवीपर्यंत पोचावं आणि तिच्या आशीर्वाद आमच्या कुटुंबावर, आमच्या परिवारावर नेहमी सदैव राहावा, यासाठी भक्तजन नेहमी झुरत असतो, प्रार्थना करत असतो.
जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला.
जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला,
भेट दे मला माझी शपथ ग तुला, लखाबाई भेट दे मला माझी शपथ ग तुला. जीव लागला या, जीव लागला या, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला, जीव लागला या माझ्या झुरणीला.
जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला.
सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला,
तळमळ जीवाची या सांगे कुणाला, तळमळ जीवाची या सांगे कुणाला.
हो सोडून गेली का ग? हे आई, आई ग, माझे आई ग, माझे आई. सोडून गेली का ग मला बनाला, तळमळ जीवाची या सांगू कुणाला.
तळमळ जीवाची या सांगे कुणाला, तळमळ जीवाची या सांगे कुणाला.
स्वार्थ नडला या मला जागा मिळो चरणाला, स्वार्थ नडला या मला जागा मिळो चरणाला. जीव लागला या, जीव लागला या, जीव लागला या माझ्या दुर्णीला, जीव लागला या माझ्या दुर्णीला,
या जीव लागला या माझा,
माझ्या दुर्णीला, जीव लागला या माझ्या दुर्णीला.
जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला, जीव लागला या माझा झुरणीला.
हो चुकी बाळाची माफ करावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी.
सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी,
चुकी बाळाची हे आई ग, आई ग, माझे आई ग. चुकी बाळाची आई माफ करावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी.
सुखाच्या मदनान झोळी भरावी, सुखाच्या मदनान झोळी भरावी.
रूप लावणी सावरून ने मला मिळो चरणाला, सावरून ने मला जागा मिळो चरणाला.
मी तुला जीव लागलाय, जीव लागलाय, जीव लागलाय माझा झुरणीला, जीव लागलाय माझा झुरणीला, जीव लागलाय.